मागनी गुणा आहे का शेतकरी उकले सरकार घाबरलं शेतकऱ्यांचा आवाज गुदमरवणारी शांतता शासनाची दडपशाही शासनाला शेतकऱ्यांचे प्रश्न आणि सरकार विरोधी आवाज आता सहन होत नसावेत असं चित्र पुन्हा एकदा समोर आलंय बहिरखेड तालुका बार्शी टाकळी इथं किरण ठाकरे यांनी परवानगी शेतकरी आंदोलन करत सरकार विरोधात शेतकऱ्यांचा रोष व्यक्त केला गेला होता मात्र या कृतीचा ठपका ठेवत आठ एप्रिल रोजी पिंजर पोलिसांनी ठाकरे यांच्यावर भारतीय या नागरी सुरक्षा संहिता कलम एकशे सव्वीस एकशे पस्तीस अंतर्गत कारवाई केली शांतता भंग होण्याची शक्यता या गृहितकावर आधार घेत कोणतीही ठोस घटना न घडता केवळ संभाव्य धोक्यांचं कारण पुढे करत चांगल्या वर्तवणुकीचा बॉन्ड भरून घेतला गेला म्हणजे प्रश्न विचारणं विरोध करणं सरकारवर टीका करणं हेच आता गुन्हे ठरतायत का पोलीस कायद्याचे रक्षक म्हणून उभी राहती आहे की सत्ताधाऱ्यांच्या सुडबुद्धीचा हत्यार बनती आहे ही केवळ किरण ठाकरे यांच्यावरची कारवाई नाही तर संपूर्ण शेतकरी आंदोलनाच्या हक्कावर उठावलेली थेट कारवाई आहे लोकशाहीमध्ये जनतेच्या भावना व्यक्त होणं प्रश्न विचारणं आणि निषेध नोंदवणं हे मूलभूत अधिकार असतात मात्र शासनाच्या शा कृतींना दबावाच्या कारवायांनी उत्तर देत असेल तर ही शांतता नव्हे तर हुकुमशाहीचीच चाहूल म्हणावी लागेल शेतकरी गप्प बसला तर त्याच्या न्यायाचा गळा दाटतो तो, तो उठला की सत्तेच्या पाया हदरतात हे ही शासन विसरू नये इंडिया महाराष्ट्राचे कृषी मंत्री माणिकराव पोकाटे यांनी जे शेतकऱ्यांविषयी देता वक्तव्य केलं त्याच्या निषेधार्थ आम्ही बैलखेड फाटा येथे जाहीर निषेध आंदोलन केलं आणि त्या जाहीर आंदोलन केल्यानंतर आम्हाला आमच्यावर आमच्या शेतकऱ्यांवर फिनगड पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल करण्यात आले आमचं या सरकारला जाहीर सांगणे आहे की जोपर्यंत आम्हाला कर्जमाफी होत नाही किंवा जोपर्यंत कोणताही मंत्री शेतकऱ्यांविरोधात बोलेत तोपर्यंत तो शेतकरी एलगार समिती राज ठाकरेच्या वतीने आमचे आंदोलन चालूच राहणार त्यामुळे कुठल्याही प्रकारची दडपशाही या सरकारने कितीही जडपशाही केली तरी आम्ही न जुमानता आमचं आंदोलन चालूच ठेवू यात काहीच शंका नाही किती जरी गुन्हे दाखल या सरकारने आमच्यावर केले तर आम्ही गुन्ह्याला घाबरणारे शेतकरी जात नाही शेतकऱ्याची जात नाही शेतकरी हा रात्रंदिवस शेतीत राबतो आणि त्याच्यामुळे शेतकरी घाबरणारा नाही काल महाराष्ट्राचे राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी शेतकऱ्याच्या कर्जमाफीविषयी जे टिंगळ टवाळणी केली की त्यांचं म्हणणं आलं की शेतकऱ्याला कर्जमाफी केली तर ते साखरपुळे आणि लग्न लग्न चांगले करतात त्या माणिकराव कोकाटे साहेबांना आम्हाला सांगणं आहे की आमच्या शेतकऱ्यावर आज इतकी वाईट परिस्थिती आलेली आहे की बँकेवाले आमचे तगादा लावू राहिले आता स्वयं पेरणीचे दिवस आलेले आहे त्यामुळे शेतकऱ्यांचे हाल शेतकऱ्यालाच मिळत आहे आणि हे बेताल वक्ते करून आम्ही त्याचा निषेध बैलखेळ फाट्यावर केला बैलखेड फाट्यावर करत असताना आम्हाला दुसऱ्या दिवशी पिंजर पोलीस स्टेशनमध्ये आमच्यावर गुन्हे दाखल केली मला हेच सांगणं आहे की कृषी मंत्री जर त्या बेताळ वक्त्याचं परमिशन काढत नाही शेतवर शेतकऱ्याला जे बोलतात त्याचं त्याला परमिशन पाहिजे नाही आणि आम्हाला हे म्हणतात कोणी किंवा गोष्टीवाले की बाब तुम्ही जे आंदोलन केलं त्याचं तुम्ही परमिशन का काढलं नाही म्हणून तुमच्यावर गुन्हे दाखल करतो गुन्हे आमच्यावर किती काही के दाखल केले तरी चालेल पण आमची हे कर्जमाफीची लढा आम्ही सोडणार नाही आणि शेतकरी शेतकऱ्याची साथ आम्ही कधी सोडणार नाही हा लढा आमचा चालूच राहणार आहे कर्ज माफी होईपर्यंत आमचे हे आंदोलन असे चालू राहणार आहे जय हिंद जय जवान जय किसान आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच टुडे न्यूज महाराष्ट्र चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवा